वसमत विधानसभा मतदारसंघात ज्या ज्या भागात पावसानं नुकसान झाले अशा भागांची पाहणी वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी केली. मागील तीन ते चार दिवसापासून मुसळधार पाऊस पडतोय. या ढगफुटी सदृश पावसाचं पाणी अनेक घरात शिरलंय. शेती पिकांचं तर होत्याचं नव्हतं झालंय. याच शेतकऱ्यांना धीर देत नुकसानग्रस्त भागाची पाहणी करत संकटात असलेल्या नागरिकांना आधार देण्यासाठी भर पावसात भिजत आमदार राजूभैया नवघरे यांनी केलेला दौरा चर्चेचा विषय बनला. सर्वसामान्यांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना तथा शेतकऱ्यांना तात्काळ मदत व्हावी यासाठी आमदार चंद्रकांत राजूभैया नवघरे यांनी प्रयत्न सुरू केले. अनेक ठिकाणी नद्यांचं तथा ओढ्यांचं पाणी गावात शिरलंय. अनेक ठिकाणी तर पुराचं पाणी थेट घरात शिरलंय. घरातील संसार उपयोगी साहित्यापासून ते शेतातील उभ्या पिकापर्यंत सर्वच नाहीसं झालं. यातच आमदार राजूभैया नवघरे यांनी मतदारसंघ पिंजून काढलाय तर भर पावसात भिजत गोरगरिबांना मदत करत अनेकांना धीर दिलाय. आता नदीकाठच्या गावातील गावकऱ्यांना सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या असं आवाहन देखील आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांनी केलंय. पाहूयात.
शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना विनंती करण्यासाठी आपल्या समोर आलेला आहे. येलदरी धरणातून जवळपास अठ्ठ्याहत्तर हजार क्युसेसनी पाण्याचा विसर्ग हा सिद्धेश्वर धरणात आणि सिद्धेश्वर धरणातून जवळपास आठ सहासष्ट हजार क्युसेसचा विसर्ग आता पूर्णा नदीमध्ये सोडण्यात आलेला आहे. हे आणि मी पूर्णा नदीच्या काठावरील सगळ्याच गावांना विनंती करतोय की आपण या माध्यमातून दक्ष राहिलं पाहिजे की आपण आपले तिथं जनावरं जपायचं काम असेल, सगळ्या माणसाच्या आरोग्याची काळजी सुद्धा आपल्याला घ्यावं लागणार आहे. मी त्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो की आपण या चार दिवसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी अठ्ठावीस पासून ते दोन पर्यंत हवामान खात्यानं सांगितलेली आहे. आपण सगळेजण दक्ष राहसाल ही अपेक्षा मी तुमच्या सगळ्याकडून बाळगतो. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण पाठीमागं बघा की खूप मोठ्या प्रमाणावर पूर्णा नदीतून पाणी आपल्याकडे येत आहे. फक्त पूर्णा नदीच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या नद्या नाल्या याच्यामधून पाणी खूप मोठ्या प्रमाणावर आता वाहत आहे. सगळ्या नद्यांना पूर आलेला आहे. आपण सगळ्या नागरिकांनी पुन्हा एकदा मी कळकळीची विनंती करतो की आपण काळजी घ्यावी, आपल्या जनावरांच्या बाबतीमध्ये आपण काळजी घ्यावी, आपण जे पशुधन आहे ते वाचता वाचवता आलं पाहिजे, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावे. धन्यवाद.